मंचर येथे नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाची सभा पार पडली. या सभेत माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर टीका करण्यात आली. या टीकेला भाऊसाहेब निघोट यांनी प्रत्युत्तर देत एकेकाळी शिवाजीराव आढळराव पाटील दादा यांच्या पुढे मागे फिरणारेच आज त्यांच्यावर टीका करू लागले असून हे ऐकून वाईट वाटले. मंचर नगरपंचायत निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युतीच्या मोनिकाताई बाणखेले यांचा विजय होईल, कारण मंचरकर हे नेहमी आढळराव पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात. सुनील बाणखेले हे आढळराव पाटील दादांचे खंदे समर्थक असून त्यांना जनता साथ देईल असे निघोट म्हणाले.
भाऊ नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते. भाऊसाहेब विठ्ठल निघोट.
मंचर नगर पंचायतची रणधुमाळी आता चालू आहे. काल शिंदे सेनेच्या सभेमध्ये अं, जी टीका झाली त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
टीका केली, ज्यांनी टीका केली तेच कार्यकर्ते काही दिवसापूर्वी दादांच्या मागं पुढं पळत होते आणि आज तेच कार्यकर्ते दादांवरती एकेरी भाषेत टीका करतात, हे ऐकून मनाला वाईट वाटलं.
या नगरपंचायतच्या निवडणुकीत कोण होईल नगराध्यक्ष?
मोनिकाताई सुनील बाणखेले हे शंभर टक्के नगराध्यक्ष होणार.
मोनिका ताईच का होणार नगराध्यक्ष याच्याबद्दल थोडीशी सविस्तर माहिती द्या.
मोनिकाताईच नगराध्यक्ष का होणार याच्या मागचं कारण असे, मोनिकाताई बाणखेले यांचं माहेर पण इथलंच आहे, सासर पण इथलंच आहे. त्यांचे पती सुनील बाणखेले हे दादांचे समर्थक आहेत, दादांचे कार्यकर्ते, दादांचे एकनिष्ठ कार्यकर्ते. त्यांनी कधीही दादांची साथ सोडलेली नाही आणि मंचरकर नेहमी दादांच्या पाठीमागेच उभे राहतात.